एसएमबीटी हॉस्पिटल व सिद्धेश्वर जनरल मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल साक्री व राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम यांच्या संयुक्त विद्यमाने साक्री शहरात मोफत बाल हृदयरोग तपासणी शिबिर संपन्न झालं आहे. या शिबिरात 0 ते 18 वयोगटातील बालक यांची हृदय तपासणी करून त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आहे. या शिबिरात एकूण 45 बालकांची तपासणी करण्यात आली व ज्या बालकांमध्ये लक्षणे आढळून आली अशा 9 बालकांच्या हृदयावर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
आज रोजी 9/1/2024ला एसएमबीटी हॉस्पिटल नाशिक, श्री सिद्धेश्वर हॉस्पिटल साक्री व राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम यांच्या संयुक्त विद्यमाने 18 वर्षाखालील बालकांची मोफत हृदयरोग तपासणी करण्यात आली. यामध्ये 145 बालकांची तपासणी करण्यात आली व 9 बालकांना शस्त्रक्रियेकरिता संदर्भित करण्यात आलं. याआधी पण आम्ही एसएमबीटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने शस्त्रक्रियेकरिता लाभार्थी बालकांना हृदयरोग ज्यांना आढळून आलेले आहेत त्यांना तपासणीकरिता पाठवले आणि त्यांच्यावर यशस्वीरित्या शस्त्रक्रिया करण्यात आली.
प्रतिनिधी सचिन सोनवणे, Maza Maharashtra News, साक्री.